सो ही नदी आहे, तुम्ही पाहू शकता, खरंच खूप छान आहे आणि हिचा आकार तर खरंच खूप <laughs>
Wow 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 wow.
पळत आहेत. ॲक्च्युली मी त्यांचा शूट घ्यायला जातो आहे, पण ते मलाच घाबरून पळत आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सध्या मी आहे कोकणातील रायगड जिल्ह्यामधील रोह्यातील आरे खुर्द या गावामध्ये. सो आपण या व्हिडिओमध्ये आरे खुर्द गाव वरवर मी पाहणार आहे, ते तुम्हाला देखील दाखवणार आहे. सो तुम्ही हा व्लॉग एन्जॉय करा. आणि त्याचप्रमाणे माझ्यासोबत आहे प्रसाद बामणे, म्हणजेच आमचा प्रसाद दादा.
Hi hi, मजेत.
हाय प्रसाद दादा, कसा आहेस तू? एकदम मस्त ना?
बरं वाटतंय. लॉकडाऊन नंतर इकडे गावामध्ये आलोय, खूप एन्जॉय करतोय, फुल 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 धमाल करतोय.
अच्छा अच्छा, ओके. आणि मित्रा तुझं नाव काय?
प्रणव.
प्रणव. प्रणव, तू इथेच राहतोस ना आरे खुर्दमध्ये?
हो, इथेच राहतो. हा.
अच्छा. सो आपल्याला आरे खुर्द दाखवण्यासाठी प्रणव पण मदत करणार आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल प्रसाद दादा आणि प्रणव, तुमचं आपल्या चॅनलवर मनापासून मी स्वागत करतो. आणि आमचा प्रसाद दादाचा आणि माझा प्लॅन होणारच होता, पण खूप वेळ लागत होता, पण शेवटी आम्ही एकत्र आलो आहे. सो आता मी व्हिडिओ बनवते, सो तुम्ही ही व्हिडिओ एन्जॉय करा. प्रसाद दादा, आता आपण कुठे चाललो आहोत?
आता आपण नदीवर चालले आहोत.
अच्छा
नदी थोडंसं 10 मिनिटावरच आहे नदी. तिकडे जाऊन थोडं फिरूया, मस्तपैकी एन्जॉय करूया.
अच्छा, बरोबर बरोबर. आणि हा आता आपल्यासोबतच असणार आहे त्या, आणि या गावचा आहे, त्यामुळे टेन्शनच नाही आपल्याला.
हा आपल्यासोबतच आहे. हा,
सो आपण तरी मुंबईवरून आलो, तू तरी येत असोस, मी तर जवळजवळ 5 ते 6 वर्षांनी इथे आलो आहे, तुला पण माहितीच आहे.
मी कमीत कमी एक वर्षानंतर आलोय माझ्या गावीस, आरे खुर्दमध्ये.
<laughs> अच्छा अच्छा,
सध्या कोविडमुळे कुठेच जायला भेटलं नाही, त्यामुळे काहीच करता नाही आला एन्जॉय. घरी बसून होतो वर्षभर, पण आता एन्जॉय करण्यासाठी खास करून माझ्या गावी आलेलो आहे आरे खुर्दमध्ये.
पण आता तर करतोयस ना एन्जॉय? ओके. आणि मेन सांगायचं झालं तर ना, मी तर आज लगेच कल्टी मारणार आहे मुंबईला. आणि हा आहे ना 4 दिवस राहून मस्त इथे मजा लुटणार आहे. त्यामुळे मी याला बोललो आहे, काही पिक्स वगैरे काढलेस, काही व्हिडिओ वगैरे काढलास तर ते मला सेंड कर, कारण मला तर खूप वाईट वाटतं आहे, कारण मी आरे खुर्दला जवळजवळ 5 ते 6 वर्षांनी आलो आहे आणि मला इथे आजच आलो आणि आजच निघायचं आहे मुंबईला काही कारणास्तव.
नक्कीच नक्कीच.
सो मला पण वाईट वाटतं आहे. म्हणजे जर 4-5 दिवस राहिलो असतो तर ह्याच्यावर अजून छान छान व्हिडिओ किंवा छान छान फोटो किंवा छान छान गमती जमती घेऊन गेलो असतो. बट नेक्स्ट टाईम दादा मी तुला प्रॉमिस करतो, नक्की आपण येऊया आणि 5 ते 6 दिवस राहून मस्त एन्जॉय करूया.
येस येस येस, नक्कीच येऊ. नक्कीच नक्कीच.
सो आता आपण चाललो आहोत नदीवर. सो मी तुम्हाला सर्वप्रथम नदी दाखवतो.
हा
सो हा प्रसाद दादा आपल्याला प्रसाद दादा वाट दाखवणार आहे.
नदीचा रस्ता आहे, नदीची वाट आहे.
अच्छा, म्हणजे ही वाट डायरेक्ट नदीवर जाते,
थोडा जरा सांभाळून जायचं, कारण तिकडे दगडी भरपूर आहेत, कधीही पाय स्लिप होण्याचा.
ही वाट डायरेक्ट नदीवर जाते.
ही डायरेक्ट वाट नदीवर जाते.
अच्छा, आणि ही नदी कुठे समुद्राला किंवा खाडीला वगैरे कनेक्ट आहे की?
ही डायरेक्ट रेवदंड्याला जाते ही नदी.
अच्छा,
रेवदंडा अलिबागला जाते पूर्ण नदी ही. आणि या साईडला रोहा, कोलाड वगैरे त्या साईडला मिळते.
हां का? अच्छा अच्छा. मग रेवदंडा जो बीच वगैरे आहे ते याच नद्यांचा?
हा रेवदंडा बीच आहे, तर इकडनंच ही नदी त्या रेवदंडा बीचला मिळते.
अच्छा,
पुढे अलिबाग आहे, मुरुड आहे, सगळं आहे तिकडे.
बरोबर
आणि या साईडला रोहा, कोलाड वगैरे त्या साईडला.
बरोबर बरोबर. सो हे झाड बघा ना किती मस्त आहे.
हे झाड ॲक्च्युली एक रांजण फळ आहे, त्या फळांचं हे झाड. पण ते त्याची सध्या तरी इन्फॉर्मेशन नाही आहे माझ्याकडे की रांजण फळ कसं असतं, कसं दिसतं, कसं लागतं.
अच्छा अच्छा, पण तू रांजणफळ खाल्लेस का याच्या अगोदर कधी?
हा, मी याच्या अगोदर रांजण फळ खाल्लेलं आहे, इकडेच येऊन खाल्लं आहे.
मग मग एक्झॅक्टली याची चव कशी असते रांजणफळ, म्हणजे लाईक इतर फळांपेक्षा वेगळी किंवा तुला काय एक्सपिरियन्स आहे त्याचा?
भरपूर वेगळी आहे, भरपूर वेगळी सवय.
म्हणजे लाईक चिकट वगैरे असतं की?
चिकट असतं. चिकट असतं, चिकट असतं.
चिकट असतं. सो मला वाटलेलंच, मी माझ्या गावाला पण ऐकलेलं, पण मी काय त्याची चव चाखली नव्हती. पण तुमच्याकडनं म्हणजे मला जे वाटत होतं ते खरं निघालं.
खाली
अच्छा अच्छा, हे देवस्थान आहे का?
देवस्थान आहे. हे देवस्थान आहे.
अच्छा. सो तुम्ही पण पाया पडून घ्या. हे आरे खुर्दचं देवस्थान आहे.
अरे देवस्थान आहे. या एरियातलं देवस्थान आहे.
या एरियातलं देवस्थान आहे. ओके, या एरियातलं देवस्थान आहे हे. सो रांजणफळ इथे तुम्ही आरे खुर्दमध्ये नदीच्या वाटेवर हे झाड आहे. सो हे रांजणफळ नक्की खा, गावकऱ्यांच्या मदतीने, त्यांना विचारून तोडा फळं, अशी एकट्याने तोडू नका. आणि तिथे बंदर पण आहे.
तिकडे बंदर आहे. बंदरमध्ये रेती काढतात नदीतून.
अच्छा, आणि ती रेती म्हणजे सेल केली जाते वेगवेगळीकडे.
ते हा सेल केली जाते वेगवेगळ्या ठिकाणी.
अच्छा अच्छा, ते रात्रीचे ट्रक वगैरे जातात ते इथून तेचेच असतात काय?
Yes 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 yes.
बरोबर बरोबर. आणि हे काय इथे दिसतंय ते मोठं
हे खंडर आहे, जुना पुराणा, एकदम जुन्या पुरातल्या काळातलं खंडर आहे हे.
खंडर?
हा,
खंडर म्हणजे एक्झॅक्टली काय म्हणता येईल त्याला?
किल्ल्यासारखं समज, छोटंसं
अच्छा, म्हणजे किल्ल्यासारखं, पण किल्ला नाही, म्हणजे जुन्या काळातलं आहे असं तुझं म्हणणं आहे.
जुन्या काळातलं ना प्रणव.
हा, जुन्या काळातलं.
म्हणजे प्रणव तुला काय?
बोटी थांबायच्या इथे.
हां, काय
बोटी.
बोटी बोटी सुटायच्या
बोट बोट.
बोटी सुटायच्या?
इकडनं बोटी. हा,
हा.
अच्छा, म्हणजे म्हणजे जलवाहतूक म्हणता येईल त्याला आपल्याला.
आता सध्या तरी नाही आहे.
चला.
जलवाहतूक, राईट.
अच्छा, म्हणजे इथे पूर्वीच्या जमान्यातले जे लोक होते ते बोटीचा वापर करून एका किनाऱ्यावरून दुसऱ्या किनाऱ्यावर जायचे.
Yes yes yes.
So तेव्हापासूनच आहे हे.
तेव्हापासून तिथे गणपती विसर्जन करतात. गणपती विसर्जन पण होतं या नदीवर.
अच्छा, गणपती विसर्जन पण करता इथे?
तिथे तिथे गणपती विसर्जन होतं.
अच्छा, बरं आहे, मस्त आहे प्लेस. मी आलेलो लास्ट टाईम तेव्हा आकाशने मला वेगळीकडनं नेलेलं आणि हे वेगळीकडनं आहे का? ही वाट वेगळी आहे, कारण त्यांनी मला समोरून नेलेलं कुठून तरी.
हीच आहे. कुठून समोरून
तिथून तिथून.
त्या साईडने. हां बरोबर, प्रणव बरोबर म्हणतोय, त्या साईडने नेलेलं.
तिथून नेलं असेल.
बरोबर नेल, त्याच्या मागून चल फक्त.
काटे नाहीत ना बाबा हे.
नाहीत काटे तरी पण मी थोडं.
इथे ना या नदीवर वेगवेगळ्या प्रकारच्या दगडा तुम्हाला दिसून येतील. म्हणजे ही खडीच आहे एक प्रकारची, अशा काही स्पेशल दगडा नाही आणून टाकलेल्या आहेत, परंतु त्या खडीबरोबर आहे ना मला इथे वेगवेगळ्या प्रकारचे दगड दिसत आहेत. सो हा एक दगड बघा मला मिळाला आहे, हा वेगळ्याच प्रकारचा आहे, कुठला प्रकार आहे मला पण नाही माहिती आहे. सो असे बरेचसे खडक आहेत इथे. या ढिगाऱ्यावर खरं सांगायचं झालं तर मी कुठल्याही गावाला गेलो तर तिकडची नदी ही म्हणजे ऑलमोस्ट सेमच असतात. सो वेगळं नदी दाखवण्याचा काही प्रयत्न नव्हता, पण हा जो आपला मित्र आहे जो गावात इथेच राहतो तो असं म्हणाला ना की इकडची जी नदी आहे ती खरंच खूप मोठी आहे. आणि प्रसादाने पण मगाशी सांगितलं की रेवदंडा समुद्र आहे किंवा रेवदंडा जो बीच आहे त्याला जाऊन ही नदी मिळते. त्याचप्रमाणे इथे छोटे मोठे बंदर आहेत, त्या बंदरांमध्ये देखील इथं पाणी जातं. सो मी इथे आलो असं मला काहीतरी वेगळंच वाटतं. आता मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. आणि हा आहे ना एक मातीचा ढिगारा आहे. सो या मातीच्या ढिगाऱ्यावरून या नदीचा आनंद घेणं ही एक वेगळीच गोष्ट आहे. खरंच खूप छान वाटतं आहे मला इथे ते येऊन, कारण मी बाकीच्या जेव्हा गावाला गेलो तेव्हा नद्यांवर जातो तेव्हा नॉर्मल दगडी असतात आणि आपण पाय बुडून बाहेर येतो, परंतु आता मी वर उभा आहे आणि वरून या नदीचा आनंद घेतो आहे.
हे बोलवतात तर.
सो तुम्ही इकडचे शूट पहा. सो ही नदी आहे, तुम्ही पाहू शकता, खरंच खूप छान आहे. आणि हिचा आकार तर खरंच खूप <laughs>
Wow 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 wow.
ही खरंच खूप अरुंद नदी आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे धरणांना त्याचप्रमाणे समुद्राला जाऊन मिळते. सो इथे आलात तर काळजीपूर्वकच या आणि इथे तुम्ही छान येऊन सनसेट पण पाहू शकता.
तुझा फोटो काढू उभा राहा.
इथे मत्स्यशेती वगैरे होते का आजूबाजूला?
होते थोडीफार.
अच्छा अच्छा. आणि मासे वगैरे पकडण्यासाठी लोक येतात इथे? अच्छा. हां, तू मगाशी सांगितलंस त्या बोटींमधनं माणसं येत असतील मासे पकडायला. आत्ता मी नदीवरनं आलो मस्तपैकी, नदीचा मनसोक्त आनंद घेतला. थोडंसं ऊन होतं म्हणून फटकनच निघालो. आणि आता मी आहे चिंचेच्या इथे. सो हा एक बस स्टॉप पण आहे आणि चिंचेच्या इथे म्हणजे या जागेबद्दल सांगायचं झालं तर तिथे मागे मित्र सगळे बसले आहेत, अनु पण बसलेला आहे.
जेव्हा मी 5 ते 6 वर्षांपूर्वी इथे आलेलो ना, तेव्हा एक या गावातील जी मुलं किंवा मित्रमंडळी आहेत, जेवण झाल्यावर एक इथे येऊन बसतात. म्हणजे त्यांचा असा एक स्पॉट आहे की चला चिंचेवर जाऊया. सो तो हा स्पॉट आहे. आणि आता इथून या लेफ्ट साईडने पूर्ण त्यांची वाडी किंवा जे गाव आहे ते सुरू होतं. आणि तिथे एक छानसं मंदिर आहे, त्याचप्रमाणे जे घर आहे त्या घराच्या आजूबाजूला बाग आहे. सो मी तुम्हाला ते पण दाखवणार आहे. सो आता मी आरे खुर्द चिंचेच्या बसस्टॉपच्या इथेच आहे. आणि हा जो लेफ्ट जातो ना तो सरळ काशीद बीच, मुरुड, अलिबाग इथे जातो. आणि हा जो राईटवाला रोड आहे तो जातो सरळ रोहा डेपोकडे. सो तुम्ही तिथून मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेला देखील टच होऊ शकता. सो हा तिठा आहे एक. पळत आहेत ॲक्च्युली मी त्यांचा शूट घ्यायला जातो आहे, पण ते मलाच घाबरून पळत आहेत आणि लांब पळत आहेत ते भरपूर. आणि बिंदास अगदी रस्त्याच्या मधूनच चालत आहेत. मी या गावात येताना बरंचसं बघितलं की हे जे आहेत ना ते सगळे गाय, बैल किंवा म्हैस वगैरे बिंदास रस्त्याच्या मधून चालतात आणि त्यांच्यामुळे गाड्यांना प्रचंड प्रमाणात म्हणजे थांबावं वगैरे लागतं किंवा त्रास होतो, पण बिंदास चालतात. तुम्ही बघू शकता आता मी त्यांच्या थोडंसं जवळ जातो आहे. आता ती येते, जास्त फिरत नाही, मागेच फिरतो. सो हे आहे आमचं घर, संपूर्ण बामणे परिवाराचं घर आहे. आणि चिराग तिकडे नाचतोय. आणि प्रसाद दादा, तुला पण आनंद होत असेल ना इथे येऊन?
हो, खूप आनंद होतोय मला इकडे येऊन. भरपूर लॉकडाऊन नंतर आलेलो आहे आणि.
I am so happy.
Chirag.
Back after 9-10 months.
हा 9-10 महिन्यानंतर आलाय. सो घर बघा, मगाशी मी चावी घेऊन उघडलं ना तर खरंच खूप धूळ वगैरे होती आतमध्ये, त्यामुळे मग मी त्या दुसऱ्या घरातच मस्त फ्रेश वगैरे झालो. आणि घराच्या बाजूला झाड वगैरे आहे छान, आणि ते पार्किंगला जागा वगैरे आहे. सो मामाने त्याची कार लावली आहे इथे पार्किंग, तुम्ही बघू शकता. सो हे आहे आरे खुर्दमधील हनुमानाचं मंदिर, तुम्ही पाहू शकता किती छान आहे. सो आता आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया हनुमानाचं. जय बजरंगबली. सो तुम्ही हनुमानाचं देखील दर्शन घ्या. या छोटासा मंदिराचा सभामंडप देखील आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे इकडे गावात जी मीटिंग वगैरे बसते ती या मंदिरातच बसायची, अजून पण बसत असेल तर. पण ही विहीर बघा ना, अगदी एखाद्या स्विमिंग पूलप्रमाणे आहे. बाजूला लग्न आहे, सो त्याचा आवाज देखील चालू आहे, सो थोडासा ॲडजस्ट करून घ्या. ही विहीर बघा ना किती छान आहे, एखाद्या डबक्या आणि स्विमिंग पूलसारखं आहे. सो हे बघा पाणी बघा, नितळ आहे. चिराग, या विहिरीचं पाणी पिण्यासाठी यूज करतात ना?
नाही, सध्या कपडे धुवायला.
मग कपडे धुवायला फक्त. अच्छा.
सो ना हे ते मामा आजोबांचं घर आहे आणि त्यांनी घराच्या आजूबाजूला बघा ना कशी बाग मेंटेन केली आहे छान प्रकारे. म्हणजे मी या बागेत आलो आहे, बघा तुम्ही मस्त वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांचं यांनी लागवण इथे केलेली आहे. सो ही अशा प्रकारची बाग आहे. अजून पण ही जी मधली मधली जागा आहे ना तिकडे त्यांचं प्लांटेशन करायचं आहे असं मी त्यांना विचारलेलं. सो तेव्हा त्यांनी ते सांगितलेलं. बाग तर अप्रतिमच आहे. आणि अशा या रायगड जिल्ह्यात घराच्या अवतीभोवती असं छान नैसर्गिक वातावरण, सो राहायला तर मजा येत असावी असं मला वाटतंय. I hope मित्रांनो तुम्ही हनुमान देवांचं दर्शन घेतलंच असाल. सो आता मी थोडा डोंगराळ भागामध्ये आलेलो आहे, कारण की या गावाला व्लॉगिंग करण्यासारखं आजूबाजूला बराचसा परिसर आहे, परंतु एक छोट्याशा कामानिमित्त मी इथे आलेलो होतो. सो सकाळी मुंबईतून 5 वाजता निघालो आणि इथे यायला 9 वाजले मला. सो आता पटकन 4 वाजता निघायचं आहे आणि 8-9 वाजेपर्यंत मुंबईला देखील पोचायचं आहे. सो थोडी घाई गडबडच होते माझी. सो हा जो मागे डोंगर बघताय ना तो संपूर्ण एरिया माझ्या जे मम्मीचे मामा वगैरे आहेत त्यांची जी जागा आहे. सो मला तर खरंच खूप छान वाटतं या जागेतून फिरताना. आणि मित्रांनो मी पण कधी 5 ते 6 वर्षांपूर्वी इथे आलो होतो, मी सारखं सारखं तुम्हाला म्हणतो आहे. त्यामुळे मला असं मनापासून वाटत होतं की जेवढं गाव एक्सप्लोअर करता येईल तेवढं करायचं. सो मी हा छोटासा एक प्रयत्न करतो आहे. सो आपण जेव्हा पुन्हा एकदा इथे येऊ, सो आजूबाजूला काशीद बीच आहे, त्याचप्रमाणे बिर्ला मंदिर आहे. सो आपण नक्की तेव्हा तिकडे जाऊया. परंतु आता वेळेअभावी मला ज्या प्रकारे हे गाव दाखवता येईल त्या प्रकारे मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण की या गावाशी एक माझं नातं वेगळंच आहे. इकडची माणसं, वातावरण, त्याचप्रमाणे इकडची हवा आणि हे सगळं मी जेव्हा जेव्हा इथे येतो तेव्हा तेव्हा हे मनात साठवून ठेवतच असतो. त्यामुळे ही छोटीशी व्हिडिओ आरे खुर्दवर बनवायची असा माझा प्लान होता आणि तो आज पूर्ण होतो आहे. सो मी खूप आनंदित आहे. मस्तपैकी डोंगर तर फिरून झाला, खूप फिरलो. वर गाई म्हशी होत्या त्यांना हाकवलं वगैरे, खरंच खूप धमाल केली. आणि आता मी डोंगर उतरून पुन्हा खाली आलेलो आहे. सो आरे खुर्दचा हा व्हिडिओ मित्रांनो इथपर्यंतच होता. मला बनवासा वाटला म्हणून मी बनवला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि घंटीचं बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल.
तू आहेस ना आता इकडे? जाऊ आपण कुठेतरी. गाडी तर आहे.
धन्यवाद.